नका वागू, माझ्या खऱ्या अर्थानं बहिणीला निसंतान राहू दे, पण माझ्या बंधूचे दोन्ही हस्त यतिवेश धारण करून कालपुरुष देवते तुम्ही हस्तगत करा, हे नियतीनं रेखाटलं होतं का?
हे नियतीनं रेखाटलं होतं म्हणूनच या विश्वात घडलंय.
कालपुरुष देवते, नियतीचा न्याय आणि काळाचा कायदा मी मान्यच करतोय. विश्वात नियती ही एक स्त्री आहे. नियती स्त्री जरी असली तरी तिच्यावर प्राकृत स्वरूपात वावरणाऱ्या परमेश्वराचं आधिपत्य आहे. या प्राकृत स्वरूपात वावरणाऱ्या परमेश्वरानं नियतीरूपी स्त्रीला वचन दिलंय की मी तुझ्या कोणत्याही कार्यात हस्तक्षेप करणार नाही. म्हणून नियती जो न्याय करेल आणि काळ जो कायदा मान्य करेल तो या विश्वात देवादिकांनाही खोडता येत नाही. माझ्या प्रत्येक वाक्यावर तुम्ही सांगताय मी नियतीच्या नियमानुसार वागलो, तर मला सांगा, या विश्वाच्या पाठीवर ऋषी विश्वनर आणि विश्वनर ऋषींची पत्नी म्हणजे देवी सुचिष्मती. ही सुचिष्मती सुद्धा देवी निसंतान होती. मग निसंतान असणाऱ्या देवी सुचिष्मतींच्या खऱ्या अर्थानं जीवनात शिव कृपयोगे शिव आशीर्वादामुळे एक पुत्र जन्माला आला. त्या पुत्राचं नाव म्हणजे ग्राह्य प्रत्याग्नी. हा ग्राह्य प्रत्याग्नी ज्यावेळी जन्माला आला त्यावेळी कालपुरुष देवते तुम्ही खऱ्या अर्थानं नियती बाह्य घटना घडली म्हणून त्याला विश्वातून आड करण्यासाठी पुढे गेला. हे जर तुम्हाला गोष्ट मान्य, मग त्यावेळी जर तुम्ही तसं वागलात त्यावेळी शिवशंभू महादेवांनी मध्यस्थी केली होती आणि शिवशंभू महादेवांनी सूचित केलं, माझ्या आशीर्वादायोगे आणि माझ्या प्रसादामुळे हा पुत्र जन्माला आलेला आहे. 18 वर्ष तरी याला या सृष्टीतून कोण नष्ट करतोय हे प्रत्यक्षात विश्वाचा आदिपुरुष पाहिजे. त्यामुळे आदिपुरुषाच्या त्या इच्छेसाठी तुम्ही 18 वर्षासाठी थांबण्याचा विचार केला. पण त्या पुढं काय घडलं? या ग्राह्य प्रत्याग्नीनं काशी खंडाच्या ठिकाणी समस्त सृष्टीचा जर विचार केला तर समस्त सृष्टी 10 खंडात विभागली गेलेली आहे. 10 खंड कोणते? भरतखंड, पुष्करखंड, हरिखंड, रम्यखंड, सुवर्णखंड, इलावृत्तखंड, किन्नरखंड, केतुवखंड, मद्वाक्षरखंड आणि 10वा खंड म्हणजे काशी खंड. मग या ग्राह्य प्रत्याग्नीनं या काशी खंडात अग्निश्वर लिंगाची प्रस्थापना केली आणि अग्निश्वर लिंगाची प्रस्थापना करून त्या लिंगाला तो घट्ट मिठी मारून राहिला. तुम्ही मगापासून मला सांगताय मी नियतीच्या नियमानुसार आणि काळाच्या कायद्यानुसार वागतोय. आता 18 वर्ष उलटून गेली, बरेच वर्ष झालेली आहे, तरी तो ग्राह्य प्रत्याग्नी जिवंतच आहे. आता तुमची विधानं कुठं आहे?
शिवने त्या ग्राह्य प्रत्याग्नीचे प्राण हरण करण्यासाठी ज्यावेळी जगाचा शाश्वत धर्म केला असता शिवशंभू महादेवांनी मध्यस्थी केली म्हणून त्याचे प्राण धर्मानं हस्तगत केले नाही.
कुठं आहे ती सांगा. कालपुरुष देवते.
त्या ठिकाणी घडणारं स्थित्यंतर मी तुम्हाला विचारलेलं नाही. जर तुम्ही देवता नियतीच्या नियमानुसार वागता तर यावेळी भक्ताचं जीवन सुखमय करण्यासाठी तुम्ही नियतीबाह्य घटना घडविलात, मग अन्याय आमच्यावरच का? माझा वाद ऐका, ऐका.
ज्या जगाचा देव ऐकून घे, ज्या जगाच्या देवाला मध्यस्थी केली त्या अर्थी त्या जगाच्या देवाच्या आज्ञेबाहेर आम्ही देवता नाही आहोत, म्हणून त्याचे प्राण हरण झाले नाही.
बोला. म्हणजे म्हणजे देवतांची विधानच डळमळीत असं मी समजू की काय? माझा देवतांच्या देवतत्वावर विश्वास आहे. तुमच्या या बोलण्यातून तो डळमळीत होऊ देऊ नका. तुम्ही देवता एकासाठी वेगळा न्याय आणि दुसऱ्यासाठी वेगळा न्याय कराल हे मला मान्य नाही. कालपुरुष देवते, मला क्षमा करा. तुम्ही देव असालही पण मी बंधूच्या सुखासाठी झटतोय. या क्षणी मला बंधूचं सुख अति प्रिय वाटतंय, तेव्हा माझा वाद पुन्हा व्यक्तीशी किंवा देवताशी नाही, माझा वाद आहे तो तत्वाशी आहे. जर तुम्ही तत्व बाह्य वागून जर घटना घडवत असाल तर बंधूच्या सुखासाठी मी तुम्हाला तुमचा स्वीकार करेन, पण बंधूचं जीवन सुखी करेन.
मग राजा शिवराय, एक मानव कालपुरुषासमोर यावा आणि आपल्या बंधूचे हस्त मागावे आणि या कालपुरुषाला त्या द्यावे, हे शक्य नाहीये.
हा, म्हणजे निश्चितच स्वार्थ तुमचा दिसतोय. तुम्ही देवता स्वार्थासाठी की परमार्थासाठी आता प्रश्न निर्माण झाला. तेव्हा मला तुमच्याशी प्रतिकार करणार.
सावधान!
आले देवाजीच्या मना, आले देवाजीच्या मना, कोणाचे
कालपुरुष देवते, जातीवंत सर्पाच्या डोक्यात भडकलेला सुराग्नी 12 वर्षांनी थंड होतो, पण माझ्या मनात निर्माण केलेला तुम्ही देवता हा उद्रेक माझ्या बंधूचं जीवन सुखी झाल्याशिवाय शांत.